नमस्कार. आता सुभेदारांच्या घरात आनंदाचं वातावरण असतं. सगळे आता एकजुटीने खेळून मिळून राहत असतात. आता सायलीला वाटतं की आपण छानपैकी एखादा गेम खेळूया, म्हणून सायली म्हणते कल्पनाला, मी काय म्हणते आई, आपण ना जोडीजोडीचा गेम खेळूया. त्यावर कल्पना म्हणते, काय जोडीजोडीचा? त्यावर आता प्रिया म्हणते, आई बघा कोण बोलतंय, हिला काय करणार जोडीजोडीचा गेम काय असतो ते. तेवढ्यात सायली म्हणते, काय बोललीस? अगं तुझ्या लक्षात येतंय का, तू लग्न करून या घरात आता आलीस. अगं मी गेली किती वर्ष या घरात राहते लग्न करून, आणि आता आमचं रितसर लग्न झालेलं आहे आणि आमचं एकमेकांवर प्रेम आहे बरं का, म्हणूनच आमचं पुन्हा लग्न झालेलं आहे. आणि तुला माहिती आहे ना, आमच्या लग्नात तू किती खोडा घातलास आणि तुला अर्जुनसोबत लग्न करायचं होतं, पण ते शक्य झालं नाही, कारण आमचं एकमेकांवर प्रेम आहे आणि त्यामुळेच आम्ही एकमेकांच्या जवळ आलो. म्हणजे आमची जोडी किती दमदार असेल हे तुला आता कळलंच असेल. तेव्हा आता प्रियाला आतून मेल्याहून मेल्यासारखं होत असतं. आता कल्पना सुद्धा सायलीकडे बघत असते, कारण सायली ही एकदम सुशील मुलगी आज कसं बोलते आणि जी काय बोलते ते चुकीचं बोलत नाही, ती योग्य तेच बोलते. आता सायली म्हणते, एक गोष्ट लक्षात घे प्रिया, अगं जोडी जोडी म्हणजे काय असते हे तुला मी लवकरच दाखवेन आणि जोडीमध्ये प्रेम असणं गरजेचं आहे. तू अ- अश्विन भाऊंवर कधी प्रेम केलंयस का? अगं अश्विन भाऊजींवर तू कधी प्रेम केलंस असं मला वाटतच नाही. केवळ तू अश्विन भाऊजींचा वापर केलायस आणि त्यांच्यासोबत लग्न करून तू ह्या घरात आली आहेस. तू आता त्यांच्यासोबतचं नातं कसं निभावशील हाच मला मोठा प्रश्न आहे. हा कळलं का? आणि एक गोष्ट लक्षात घे, येत्या अक्षय तृतीयाला जोडी म्हणजे काय असते आणि जोडीचा गेम काय असतो हा तुला मी अक्षय तृतीयालाच दाखवेन. आता सायलीचं बोलणं ऐकून प्रिया एकदम हादरलेली असते. सायलीने तर प्रियाची बोलतीच बंद केलेली असते. आता सायलीकडे अर्जुन सुद्धा प्रेमाने बघत असतो, कारण मिसेस सायली आज काहीतरी भरभरून बोलले आहेत आणि जे काही बोलले आहेत ते आता अर्जुनला खूपच आवडलेलं आहे. कारण मिसेस सायलींमध्ये असा सुद्धा गुण आहे की गोड बोलूनच दुसऱ्याचा काटा काढण्याचा, हे आता अर्जुनला कळून चुकलेलं आहे. त्यामुळे आता अर्जुन पुन्हा एकदा नव्यानं मिसेस सायलींच्या ह्या रूपावर भाळला आहे आणि त्यांच्यावर आता प्रेम करू लागला आहे. आता सायली आता तिच्या बेडरूममध्ये गेलेली असते. आता पाठोपाठ अर्जुन जातो आणि अर्जुन तिला खुशीत उचलून घेतो आणि म्हणतो, वा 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 मिसेस सायली, तुम्ही काय केलं, वा तुम्ही जे आज केलं ना ते बघून माझं मन एकदम भरभरून आले. मला तुमचा अभिमान वाटतो मिसेस सायली. आता असं ऐकल्यावर सायली एकदम खुश होते आणि खुशीत सायली म्हणते, अहो करणारच ना, मी एका लॉयरची बायको आहे. ते ऐकल्यावर अर्जुन आणखी खुश होतो. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.